गाढवमुक्ती वीटभट्टी प्रकल्पांतर्गत सोलापुरातील तेवीस गाढवांची सुटका. गेल्या पंचवीस मे रोजी सोलापुरातील दोन वीटभट्ट्यांमधून तेवीस गाढवांची सुटका करण्यात आली. मागील महिन्याच्या सुरुवातीला एका वीटभट्टी मालकाने कम्युनिटी डेव्हलपमेंट युनिट अर्थात सी डी यूच्या प्रेरणेने त्यांची गाढवमुक्त वीटभट्टी केले. सुटका करण्यात आलेल्या तेवीस गाढवांमध्ये पाच बछड्यांसह त्यांचे पुनर्वसन करण्यात आले आहे. सांगली येथे वीटभट्ट्यांवर काम करणाऱ्या गाढवांसाठी यांत्रिकीकरणाचा पथदर्शी प्रकल्प सुरू केला असून वीटभट्ट्यांवर यांत्रिकीकरणाची शक्यता तपासली आणि परिणामी दोन भट्ट्यांमुळे तेवीस गाढवांना अभयारण्यात आणता आले. मागील वर्षी दोन हजार तेवीसमध्ये सिनियर सीडीएम शशिकर भारद्वाज यांनी सोलापुरात गाढवमुक्त वीटभट्टी प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेतला. सोलापूर जिल्ह्यात जवळपास पासष्ट वीटभट्ट्यांमध्ये बाराशे गाढवांना काम करत आहेत. या गाढवांना विविध समस्यांचा सामना करावा लागत असून अन्न, पाणी किंवा विश्रांतीसाठी विश्रांती न घेता अखंड उन्हात विटा उचलण्यासाठी गाढवांना मारले जाते. शशिकर भारद्वाज आणि Bhimashankar Vijapure senior A W A यांनी गाढव मालक आणि वीटभट्टी मालक यांच्याशी झालेल्या अनौपचारिक बैठकीनंतर सोलापुरात चार संभाव्य लाभार्थ्यांची निवड करण्यात आली. त्यांच्यासोबत दोनदा खर्च लाभाचे विश्लेषण केले. या संदर्भात विजापुरे यांनी त्यांच्याकडे नियमित पाठपुरावा केला. यात गेल्या पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी तेवीस गाढवांची सुटका केली आणि दोन वीटभट्ट्यां गाढवांपासून मुक्त केल्या. डॉक्टर चेतन यादव यांनी सर्व गाढवांची तपासणी करून त्यांना वाहतुकीचे फिटनेस प्रमाणपत्र दिले आहे. सोलापूर ते एच आर बी बेळंकीपर्यंत वाहनाद्वारे घेऊन गेले. अखेर सोलापूर येथील दोन वीटभट्ट्या गाढवमुक्त झाल्या आहेत.